बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
नमस्कार, मी मधुरा वेलणकर.
नमस्कार.
आत्तापर्यंत तुम्ही मला खूप चित्रपटातून किंवा मालिकेतून पाहिलेलं आहेच, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती नसेल की माझी पहिली मालिका होती आपलंच घर आणि त्याच्यात माझ्या वडिलांची भूमिका केली होती खुद्द माझ्या वडिलांनी. आणि त्याआधी कधीही अभिनेत्री म्हणून मला त्यांच्यासमोर उभं राहायची खरंच हिंमत नव्हती. तो माझा पहिलाच क्षण होता त्यांच्याबरोबर काम करण्याचा आणि त्यानंतरही मी अनेकदा त्यांच्याबरोबर काम केलं आणि पूर्ण हा जो एक एक्सपिरियन्स होता तो माझ्यासाठी खरंच खूप मोलाचा होता. मी खूप शिकले आणि मला खूप मजा आली. पण आज फक्त अभिनेता म्हणून नाही, तर आज माझे वडील म्हणून ते माझ्याबरोबर इथे आहेत आणि वडील आणि मुलगी म्हणून आम्ही तुमच्याशी गप्पा मारणार आहोत.
मला आपलंच घर करतानाची एक गंमत आठवते हिची.
सुरुवात
माझ्याशिवाय तिथे शॉट चालू होते, ते चालू असायचे तिथे, पण मी त्या सेटवरती आसपास असलो की ही खूप कॉन्शियस व्हायची आणि म्हणजे एकाच्या ऐवजी दोन चार रिटेक्स लागायचे तिला. माझ्या एकदा लक्षात आलं, असं मी बसलो होतो, मी मॉनिटरसमोर बसलो होतो आणि लक्षात आलं अचानक की सात आठ रिटेक्स झाले आणि ती टेक बाय टेक ती जास्त कॉन्शियस होत चालली होती. म्हटलं मला बहुतेक मी इथून निघावं, म्हणून मी एक ह्याला बाहेर पडलो, एक सेट चक्कर मारायला बाहेर गेलो. एक दहा पंधरा मिनिटांनी आलो तरी तिचा तोच शॉट चालू होता.
एकूण अठरा झाले, त्यातले सोळा माझ्यामुळे झाले.
<laughs> तर तिकडे आलो मी, नंतर बघितलं चालू होतं, झालं ओके. ती अशी समोर आली, दरवाजापाशी उभी होती, माझ्याकडे अशी खा खाली मान करून उभी होती, माझ्याकडे बघितलं आणि रडायला लागली.
आणि एकदम अशी जवळ आली धार. मी तिला म्हणतो शांत हो, असं काही हे नसतं. रिटेक म्हणजे केवळ चूक असं न धरता आपल्या कामलं आपलं जे काम आहे ते आणखीन चांगल्या रीतीने कसं करता येईल ह्याचा आणखीन एक चान्स मिळाला आहे, असं पॉझिटिव्ह बघ त्याच्याकडे आणि येईल. आणि हळूहळू तिला माझ्याबरोबर काम करायची सवय झाली ह्याच्यामध्ये करत, मग ती हळूहळू ते रुळली त्याच्यामध्ये. नंतर तिने माझ्याबरोबर एक Serial मध्ये माझ्या एका सुनेचं काम पण केलं, मुलीचं काम असं सिनेमामध्ये पण केलं, बरंच केलं. पण मला ते बघताना अचानक लहानपणापासूनची मधुरा आठवली. जशी जशी आता तुम्ही मधुरा बघताय तशी ती अजिबात नव्हती. म्हणजे इतकी लाजरी म्हणा किंवा ती चार चौघात त्याला मिसळायलाही आवडायचं नाही. आमच्या घरी कोणी मित्र जरी आले असले तरी ती हॉलमध्ये बसलो असतो तर कुठे दरवाजात उभी राहून मला बोलवायची आत या म्हणून. कोण म्हणते काय झालं असं आत बोलवायचं, आणि आत गेल्यावर विचारायची हे कधी जाणार आहेत <laughs> असं विचारायची ती. जसं मृण्मयी नावाची ती Serial जेव्हा तिने केली होती तेव्हा मला एक असं वाटायचं की करेल ना बरोबर काम, झेपेल ना, करेल ना, असं असं करता करता अचानक तिने मृण्मयीचं कामाची सगळीकडे चर्चा सुरू झाली. तिला सगळीकडे मृण्मयी म्हणून ओळखायला लागले आणि एक मग बरं वाटलं, अरे ही करते, कारण लो.
आता आम्ही घाबरले होते खरंच. आणि
आणि नंतर सगळ्यात असं झालं की त्या सुमारास मला असं जसं आपण नेहमीच म्हणतो ना की मृण्मयीचे बाबा पण म्हणून मला ओळख ओळखायला लागले.
<laughs>
म्हणजे ही एक वेगळी गंमत असते. तर माझी मग स्वतंत्र ओळख जरी असली तरी अरे हे मृ कुठे आम्ही गेलो समजा, हे मृण्मयी, मृण्मयीचे बाबा, असं अशी एक ओळख पाहिजे.
आयडेंटिटी, हा
ते मग त्याची ती एक वेगळी गंमत होती.
तुमची सुरुवात आणि माझी सुरुवात किंवा तुमच्यात आणि माझ्या लहानपणापासून या क्षेत्रात येईपर्यंतच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या खूप सिमिलर आहेत.
खूप सिमिलर आहे.
कारण म्हणजे मलाही हे सांगायला आवडेल की बाबा अतिशय उत्तम क्रिकेट खेळायचे, ते त्यांच्या कॉलेजच्या टीमचे कॅप्टन होते आणि त्यांनाही स्पोर्ट्समध्ये खूप इंटरेस्ट होता. त्यांचंही अभ्यासाशी फार बरं नव्हतं <laughs> आणि तेही लहानपणापासून कधी काम करत नव्हते. अर्थात त्यांची पण कॉलेजमध्ये गेल्यानंतरच सुरू झालं काम करणं किंवा कामा विषयीचं एक काय म्हणूया आपण कम्फर्टेबिलिटी येणं, हे सगळं त्यांचंही कॉलेजमध्ये सुरू झालं जसं माझं. म्हणजे खरं तर मी लहानपणापासून काम करत होते एकांकिकेत किंवा आमची संस्था आहे माझ्या आजीची रंगरश्मी नावाची, तर आजीच्या एकांक आजीने लिहिलेल्या एकांकिका आई बसवायची आणि आम्ही रंगरश्मीतर्फे सादर करायचो किंवा कॉ शाळेतल्या सुद्धा एकांकिका आई बसवायची, कारण आई माझी शिक्षिका आहे शाळेमध्ये. त्यामुळे आईच्या हाताखाली खूप काम केलं होतं. आईच्या शिबिरामध्ये विद्यार्थी म्हणून सुद्धा मी गेले होते. त्यामुळे आई आई आमची कडक असल्यामुळे भीती होती, पण तिच्याबरोबर काम करायची सवय होती. आणि लहानपणापासून बाबांबरोबर कधी काम केलं नसल्यामुळे ती एक भीती मला खरंच होती.
जसं मधुरा म्हणाले की आमचा करिअर ग्राफ जवळजवळ सारखा आहे, खेळाची आवड, त्याच्यानंतर मग नाट्यसृष्टीत प्रवेश वगैरे वगैरे, आणि आता तसं तिचं काम करायची पद्धत जी आहे ती बरीचशी माझ्यासारखी आहे. भूमिकेचा विचार करताना ती माझाच माझ्यासारखाच विचार करते आणि त्याचप्रमाणे ती भूमिके प्रत्येक भूमिका करायचा प्रयत्न करते, ते मला जास्त भावतं.
मला असं वाटतं बाबा की हे म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही माझे वडील असल्यामुळे हे माझ्या जीन्समध्ये आले, पण हे आजोबांपासून आपल्या फॅमिलीमध्ये आहे असं मी म्हणेन.
आजोबा, आजी
आजी, कारण माझे आजोबा म्हणजे बाबांचे वडील हे प्रभातमध्ये त्या प्रभातच्या काळामध्ये गजानन जागीरदारांना असिस्ट करायचे आणि आजी माझी संस्कृतची प्राध्यापिका होती. त्यामुळे मुळात कला आणि कलेविषयीचा आदर हे आमच्या घरामध्ये फार म्हणजे आजोबांपासून आहे.
आणि वातावरण घरामध्येच तसं होतं की म्हणजे त्याविषयी चर्चा व्हायची, त्यामुळे घरात आमच्या कानावरही पडायचं बऱ्याच वेळा.
आणि
ही लहान मुलं असताना सुद्धा आई वडील खूप, आणि कुठलंही काही पाहिलं, एखादं नाटक पाहिलं म्हणा किंवा सिनेमा पाहिला म्हणा किंवा चांगलं काही ऐकलं म्हणा, रेडिओ, तेव्हा रेडिओ पण खूप ऐकला जायचा, त्यामुळे त्याच्यावरती गेलं की त्याची चर्चा व्हायची, काही चांगलं होतं, कसं होतं ते, त्याच्यावर चांगलं मोठ्या मोठ्या कलाकारांच्या परफॉर्मन्सविषयी हे खूप बोललं जायचं.
हम्म हम्म आणि ह्याच्यामध्ये मी अगदी आवर्जून सांगेन की माझे आजोबा या क्षेत्रात होते आणि त्यांनी असं खूप ठरवलं की सगळ्यांनी मिळून आपण एक तीन चार मित्रांनी मिळून फिल्म करूया. त्यांनी प्रयत्न केला पण ते नाही जमलं. पण त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांनी खूप पैसे गमावले आणि खूप नुकसान झालं. तेव्हापासून आजोबांनी कधी या क्षेत्राकडे वळून बघितलं नाही. पण त्यानंतर बाबांना, माझ्या आईला, म्हणजे एक सून म्हणून सुद्धा माझ्या आईला किंवा आम्ही तिघी मुल बहिणी आहोत, आम्हा तिघींनाही कधीही त्यांनी असं म्हटलं नाही की तुम्ही या क्षेत्रात काम करू नका. तर मला असं वाटतं हा खूप मोठा गुण आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे. त्या काळातले म्हणजे असून सुद्धा ते इतके लिबरल होते आणि ते आईबाबांमध्ये पण आले आणि म्हणून आमच्यावरही तसे संस्कार झालेत. कारण म्हणजे मी तुम्हाला आत्ता दिसते, पण माझ्या दोघी बहिणी ज्या आहेत त्यांनी बालकलाकार म्हणून नाटकांमध्ये, Serial मध्ये खूप कामं केली आहेत. म्हणजे खरं तर त्या दोघी पुढे काहीतरी करतील अशी हे होती आणि मी काही या क्षेत्रात येणार नाही.
हो,
पण उलटं झालंय आता, त्या दोघी कमी आहेत आणि नाहीच आहेत ऑलमोस्ट आणि मी करते. पण त्यामुळे आणि आमच्या घरामध्ये जे वातावरण बाबा म्हणाले की चर्चा होते कुठलंही काही गोष्ट पाहिली तरी, पण मला तुम म्हणजे एक खूप आवडतं बाबांचं की ते आज खूप मोठ्या म्हणजे मोठे आहेत कलाकार म्हणून आणि त्यांना खूप नावही आहे किंवा त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे, मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम केलंय. पण असं असून सुद्धा त्यांच्याकडे कुठलंही नवीन प्रोजेक्ट आलं तर आम्ही सगळेजण बसतो आणि ते आमची मतंही विचारतात. खरं आमची मतं घेण्याची काही गरज नाही आहे त्यांना, पण त्यामुळे कदाचित आम्हाला कळतं की ते कसा विचार करतात एखादं प्रोजेक्ट घेण्यासाठी. मलाही कुठलं प्रोजेक्ट आलं तर मी असा विचार केलाय, तुमचं काय मत आहे आणि मी काय डिसिजन घेऊ. मतं हे केल्यानंतर डिसिजन मात्र माझा. तर हे संस्कार आमच्या तिघींवरही बाबांमुळे, आईमुळे झालेले आहेत. मला ह्याचं खूप कौतुक आहे की त्यांनी जॉब सांभाळून ह्या क्षेत्रामध्ये एवढं नाव कमवलंय आणि जॉब करत होते तिथेही त्यांनी खूप नाव कमवलंय. म्हणजे मला नेहमी या गोष्टीचं कुठे म्हणजे बाबांना नाव बाबांचं खूप झालं पण अवॉर्ड म्हणा किंवा असं रेकग्निशन त्यांना एवढं मिळालेलं नाही आहे. आणि मला माझे वडील म्हणून नाही तर प्रदीप वेलणकर एक अभिनेता म्हणून मला अनेकदा असं वाटलं की ते डिझर्व करतात अवॉर्ड, पण त्यांना मिळालेलं नाही आहे. एअर इंडियाच्या जॉबमध्ये तुम्ही खूप प्रमोशन्स मिळवलेत, तिथे अवॉर्ड्स मिळवलेत आणि त्याचं आम्हाला त्याहीपेक्षा जास्त मोल आहे.
मला ॲक्टिंगच्या संदर्भात गे Yes yes पण मला गेल्याच वर्षी ॲक्टिंगच्या संदर्भात सह्याद्रीचं एक अवॉर्ड मिळालेलं आहे, बेस्ट ॲक्टर म्हणून मिळालेलं आहे.
त्यामुळे we are proud of you. <laughs> Sahyadri
मला खूप अभिमान आहे त्याचा. माझं एकमेव ॲक्टिंगचं अवॉर्ड आहे ते, त्यामुळे मला खूप अभिमान आहे त्या. आता ही मधुरा जसं ॲक्टिंगमध्ये करते तसं कदाचित ती पुढे मागे जाऊन ती काही लिहूसुद्धा शकते, कदाचित ती डायरेक्शनसुद्धा करू शकते, सिनेमाचं म्हणा किंवा नाटकाचं म्हणा करू शकते. पण ती जे ती करेल ना त्याच्यात तिचं more than hundred percent devotion पाहिजे, ती वृत्ती तिच्याकडे, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. प्रत्येकजण कुठेतरी हळवा असतोच आणि मुलींच्या बाबतीत जास्त असतो. कसं असतं, मुलींचे जेव्हा लग्न होतात सगळ्यात वाईट अवस्था माझ्या मते बापाची असते. काय माहिती नाही, वर्षानुवर्षे पूर्वापार चालत आलेली गोष्ट आहे. पण सगळ्यात काय होत असेल, आपली मुलगी दुसरीकडे जाते आणि एक हे लागून राहतं की कसं होईल, ती बरी राहील ना तिकडे, ती सगळ्याला ॲडजस्ट करू शकेल की नाही, त्या लोकांना तेवढाच मान आणि हे देईल की नाही, असं काहीतरी वाटत राहतं असं. पण हल्ली हल्ली माझ्यात एक नवीन वृत्ती डेव्हलप झाली. आता मधुराची कुठली नवीन Serial बघत असलो, दुःखद प्रसंग, अमुक प्रसंग, तमुक प्रसंग प्रत्येक कॅरेक्टरमध्ये येतच असतात. मी स्वतः करतो तसे, त्यामुळे मला ते काही त्यात नाविन्य नाही आहे. पण मधुराचे जर कोणी स्क्रीनवरती सुद्धा जर काही हाल होत असले ना किंवा तिला कोणी तर मला नाही बघवत, मी तिकडनं उठतो आणि बाहेर जातो. मला माहिती आहे की हे खोटं आहे, सगळं सगळं माहिती असतं, पण तिला तिला काही त्रास झालेला असेल तर
तुम्ही माझं लग्न झाल्यावर बहुतेक जास्त हळवे झालेत की आता मी
मला ते मला तिला त्रास होतो, मला ते की तिचं काही कष्ट करणार आहे का काही तिकडे त्रास आहे का, छळवणूक आहे का, तर मी नाही बघत, जातो तिकडनं. आमचा एक सिनेमामध्ये ती मुलगी आहे आणि तिचा भर रस्त्यामध्ये खून होतो वगैरे असं हे, आणि बाप म्हणून जो काय आक्रोश असतो तो व्यवस्थित झाला आहे सिनेमात. तर ते शूटिंग जेव्हा चालू होतं तेव्हा आम्ही साताऱ्याला एका घरात होतो, तर त्या घरातल्या ज्या बाई होत्या त्यांनी मला सांगितलं,
नाही ते झालं शूटिंग की मी मेले आणि यांनी मला जवळ घेतलं आणि ते सगळं सगळी तिथे लोक जमली आहेत वगैरे. पण त्याच्यानंतर असा सीन होता की मला तिरडीवर ठेवलंय आणि मला ते उचलून घेऊन जातात.
त्या त्याच्या वेळेला आपलं घरी चाललं होतं शूटिंग आणि तेव्हा
आणि ती अशी तिरडीवर तिला निजवलेलं होतं आणि मी तिकडे हे होतं, मध्ये मध्ये तिला फोन पण येत होते, मी तिला ते असं द्यायचो फोन तिला.
माझा एक फोटो आहे असं तिरडीवर झोपून मी फोनवर बोलते.
<laughs> तर मी त्या घरातल्या बाई होते, त्यांनी मला ते म्हणाले जरा आत या, तुम्हाला भुईमुगाची शेंगा देते. म्हणजे आत गेलो होतो. तर त्या मला म्हणाले की अहो तुम्हाला काय वाटत नाही का हो, तुमची मुलगी अशी तिरडीवर झोपून तुम्ही आपले गप्पा मारताय, शेंगा खाताय. <laughs> म्हटलं अहो तुम्हाला काय वाटतं? मला वाटत काहीच वाटत नसेल, असं कसं होईल, काही वाटणार नाही. पण मला हे माहिती की खोटं आहे अमुक तमुक, ते रिलॅक्स आहे, तसं काही हे नाही. पण तरीसुद्धा एक बाय एंड ऑफ the
त्या त्या दिवशी ते शांत होते नेहमीच्या पेक्षा आणि फक्त सगळं झाल्यानंतर त्यांनी मला असं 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 एक केलं की हां.
नाही, आम्ही असं म्हणतो. आणि असं काही सीन झालं वगैरे की नारळ ओवाळून तो एकदा फोडला की सगळी एड्यापिड्या टळते, ते करेपर्यंत मला थोडंसं जरा असं असं होतं, पण ते दाखवायचं नाही तिला, असं होतं.
हम्म. <laughs> हम्म. मधुरा वेलणकर जी कोणी आहे त्याचं सगळं श्रेय हे आईबाबांना जातं आणि त्यामुळे कधीही मला विचारलं की तुमचे आदर्श कोण आहेत या क्षेत्रातले, की तर मी नेहमी म्हणते की ह्या क्षेत्रातले आणि आयुष्यातले दोन्ही आदर्श हे माझे आईबाबा आहेत. कारण कदाचित काही वर्षांनी मी या क्षेत्रात काम करीन असं नाही, मी वेगळं काही काम केलं तरीही मला त्यावेळेला माझे आईबाबा आणि त्यांचे संस्कारच उपयोगी पडणार आहेत. आणि त्यामुळे I am proud of you आणि I love you a lot <laughs> आणि I am very happy and lucky to have आई बाबा लाईक you. <laughs>
उन्हात तापविली ती काया, उन्हात तापविली ती काया, दिली आम्हाला शीतल छाया. आशिष वर्षावाने चिंब चिंब केले, असे हे जीवन धन्य धन्य झाले, असे हे जीवन धन्य धन्य झाले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.